मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे वयाच्या अडतीसाव्या वर्षी कॅन्सरमुळे मृत्यू पावली आणि तेव्हापासून सगळा महाराष्ट्र हादरलाय. एकाच गोष्टीची चर्चा चालू आहे, हा कॅन्सर कसा होतो आणि झाला तर काय करणार? सर्व लोक घाबरून गेले. आता आपल्याला झाल्यावर काय करायचं? लोक येड्यावाणी कोणालाही विचारत आहे, याला औषध आहे का? एका गोष्टीमुळे तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही. ही वस्तू तुमच्याच घरात आहे, तुम्हाला माहीत नाही ती. संपूर्ण राज्यात फक्त हीच चर्चा सुरू झाली, कसे निरोगी लोकांना देखील कॅन्सर होतोय? आणि मग हाच प्रश्न जाणून घेण्यासाठी संशोधन सुरू झालं. अचानक एका घरगुती पदार्थाबद्दल संशोधन समोर आलं, ज्या पदार्थाला कॅन्सर घाबरतो. होय, एक छोटासा तुकडा जरी खाल्ला तरी आयुष्यभर कॅन्सर अंगावर येणार नाही. तुम्ही मनसोक्त जीवन जगू शकता, फक्त घाबरू नका. हा पदार्थ शोधायला खूप त्रास झाला. तुम्ही पदार्थ एकदाच खाल्ला तर परत कॅन्सर होणार नाही. हा पदार्थ शोधला ऐंशी वर्ष वयाच्या एका आजोबांनी. लाखो रुपये खर्च करून बरा न झालेला त्यांचा कॅन्सर घरगुती पदार्थामुळे बरा झाला. पण हे अद्भुतच होतं, त्याच्याबरोबर दशलक्ष लोकांचे आजारही या पदार्थामुळे बरे झाले. हा पदार्थ प्रत्येकाच्या घरात आहे, पण लोकांना माहिती नाही, कसा खायचा हेही माहीत नाही. जेव्हा आजोबांनी स्वतः खाल्ला, त्यांचा कॅन्सर बरा झाला. दहा वेगळे आजारही कायमचे बरे झाले. आजोबांनी एक अशी गोपनीय पद्धत शोधली जी त्यांनी गावातल्या लोकांना दिली आणि संपूर्ण गाव चमत्कारानं झाला. डॉक्टरांचे रिपोर्ट्स पाहून स्तब्ध झाले. संपूर्ण देशात हे गाव Viral झालं, कारण या पदार्थानं लोकांचे आयुष्य बदलून टाकलं. आजोबांना कॅन्सर होता. सतत चक्कर येणं, थकवा, हृदयात blockage, sugar, B P, cholesterol, रक्ताच्या गुठळ्या, हाडांचे आजार, नसांची कमजोरी, हातापायांना मुंग्या अशा तब्बल शंभरपेक्षा जास्त आजार होते. आजोबा मरणाच्या उंबरठ्यावर होते, पण त्यांनी त्या पदार्थाचा एक छोटासा तुकडा अशा विशिष्ट पद्धतीनं खाल्ला की थरारक परिणाम घडले. डॉक्टरही स्तब्ध. ज्ञानदेव बाबा नावाचे हे आजोबा एकटेपणानं राहत होते. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वी मृत्यू पावली होती. मुलांची आर्थिक मदत नाकाफी होती. वय वाढल्यावर शरीर हळूहळू खचत चाललं होतं, मन खचलं होतं. दोन तीन वर्षांपूर्वी नसांमध्ये वेदना सुरू झाल्या. हळूहळू संपूर्ण अंगात वेदना होत होत्या. अचानक त्यांना कॅन्सरचा पहिला सिग्नल मिळाला, पण त्यांना माहिती नव्हती की हे इतकं गंभीर आहे. हातापायांमध्ये मुंग्या येऊ लागल्या, शरीर सुन्न, थकवा इतका की चालणंही कठीण, रक्तात गुठळ्या तयार होऊ लागल्या. डॉक्टर म्हणाले, शहरात जा, मोठं ऑपरेशन करा, महागडे औषधं खा. पण पैसे नाहीत, शरीर कमजोर आणि कॅन्सरचा धोका प्रचंड. मृत्यू जवळ होता. त्या रात्री आजोबांच्या आठवणी त्यांच्या आजींची गोष्ट आली. मसाल्याच्या डब्यात सर्व आजारांचे औषध असते. त्यांनी घरात जाऊन मसाल्याचा डबा उघडला आणि तिथे फक्त एकच पदार्थ शिल्लक होता. त्याचा अर्धा इंच तुकडा त्यांनी उकळत्या पाण्यात टाकला. पाणी उकळून गॅस बंद केला. थोडं थंड होऊ दिलं, गाळलं आणि रात्री अर्धा तासानं प्यालं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर थरारक गोष्ट घडली. हातापायांतील मुंग्या नाही, अंगातील थरकाप थांबला, उलटी आणि रक्त येणं बंद, कॅन्सरची एकही खूण शिल्लक नाही. रक्तातील हिमोग्लोबिन, शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, हृदयाची कार्यक्षमता सर्व सामान्य झाली. डॉक्टर स्तब्ध.
ज्ञानदेव बाबांनी सांगितलं, हा पदार्थ दालचिनी आहे. डॉक्टरही चकित झाले. लाखो रुपयांच्या औषधांनीही जे होऊ शकत नाही ते दालचिनीनं साधलं. नसांमध्ये ब्लॉकेजेस विरघळल्या, रक्तवाहिन्या मजबूत झाल्या, हृदय सुरक्षित, डायबेटीज व बीपी नियंत्रित, हाडे आणि सांधे मजबूत, स्मरणशक्ती सुधारली, मेंदूची कार्यक्षमता वाढली, Cancer गायब. आजोबांनी गावात या गोष्टी सांगितल्या, सर्व लोकांनी पद्धत वापरली आणि संपूर्ण गाव निरोगी झाला. Cancer आणि इतर आजारांना मोठा धक्का बसला. दररोज उकळत्या पाण्यात अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकून गूळ किंवा मध मिसळून प्यालं तर हजारो आजार दूर होऊ शकतात. हळद अर्धा चमचा घातली तर आणखी फायदे. ही गोष्ट केवळ एक घरगुती उपाय कथा नाही, तर थरारक सत्य आहे की आपल्या स्वयंपाकघरात काही गोष्टी अशक्य गोष्टी साधू शकतात. या थरारक चमत्कारानं हजारो लोकांचे जीवन बदलले.